हा मित्रांनो, हे बघा, आज मी कुठं आली आहे टाकी धुवायला. हे बघा टाकी. मित्रांनो, हे टाकी धुवायचे लय घाण काम आहे. त्याच्यामध्ये राहतं मच्छर, किडकं, आळया. म्हणून नाही का मला याच्यावर ना एक गाणं आठवलं आहे आणि ते गाणं एकदम ट्रेंडिंगला चालू आहे. ते आहे so beautiful, so delicate, just looking like a wow. इधर मित्रांनो, फायनली टाके धुतल्या. लय जीव जायचे काम आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो मी टाक्या कशा धुतल्या. हे बघा, अशा पूर्ण क्लीन करेल. आणि आमचे दोन टाके आहे. हे बघा, हे खूप थकतं सगळ्याला. ते ते टाके धुते त्यांना माहिती असणार आहे किती कोण थकतं. मम्मी काय नाही, बाहेर उभी राहते आणि बाहेरूनच लेक्चर देते, इथं धु, तिथं धु, तिथं धु. पण मध्ये किती हात दुखत्या तिला काय माहिती. फक्त बाहेरूनच बोलती काय मम्मी? ठीक आहे बाई. त्याच्यामध्ये लय आळया, किडकं, लय घाण घाण राहतं. छी, असे पानसट कामं कोण करत? तर करावं लागतं. तर जाऊ द्या, बाय. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. चला, बाय.